मित्रांनो, सरकारची लाडली बहीण योजना हा निवडणुकीपुरता फार्स ठरण्याची शक्यता अधिक आहे, कारण एवढ्या अटी शर्ती त्यामध्ये घालून ठेवलेल्या आहेत, त्यामुळं आपल्या किती बहिणींना या योजनेचा लाभ होईल यामध्ये शंका निर्माण होते. आणि सरकारला खरंच ही योजना जर राबवायची असेल तर या अटी शर्ती ह्या शिथिल करणं यामध्ये अपेक्षित आहे. द्यायचं आहे तर भरभरून द्या, मात्र ही योजना, ही लाडली बहीण योजना, ही लाडली बहीण योजनेचा लाभ हा शासकीय अधिकारी, कर्मचारी, ई सेवा यांनाच या योजनेचा अधिक लाभ होण्याची शक्यता या ठिकाणी नाकारता येत नाही. आणि केवळ दोन महिन्यासाठी ही योजना राबून केवळ सरकार मागील काळात जी त्यांच्या विरोधात जी नाराजी होती ती नाराजी दूर करण्याचा त्यांचा हा एक प्रयत्न आहे. प्रत्यक्षात या योजनेचा आपल्या किती बहिणींना लाभ होतो ते बघणं आपल्याला आवश्यक आहे. आणि जर सरकारला ही योजना जर राबवायची असेल तर घरोघरी जाऊन त्याचं सर्वेक्षण करावं आणि यामधील अटी या शिथिल कराव्या, अशीच मागणी मी या ठिकाणी करू इच्छितो. जय हिंद.